आगीतून उठून फुफाट्यात अशी परिस्थिती सध्या मालेगावमध्ये निर्माण झाली आहे. महावितरण तोट्यात असल्याने या ठिकाणी एका खाजगी कंपनीला ठेका देण्यात आला. मात्र आता हीच कंपनी सरकारसोबतच गावकऱ्यांची देखील डोकेदुखी ठरत असून कंपनीचा मनमानी कारभार वाढताना दिसतोय. मालेगावमध्ये वीज वितरणासाठी नेमण्यात आलेल्या MPCL कंपनीच्या विरोधात आंदोलनं सुरू झालेत. शहरात वेगवेगळ्या संघटना आणि नागरिकांनी कंपनीच्या विरोधात एल्गार पुकारल्याने पालकमंत्र्यांनी देखील या कंपनीला आता शेवटचा इशारा दिलाय. हे नेमकं प्रकरण काय आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, kasmade update मध्ये आपलं स्वागत. कसमादे अपडेटच्या माध्यमातून मालेगावमधील प्रमुख समस्या, गोष्टी, अपडेट आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे प्रत्येक बातमी जाणून घेण्यासाठी, अपडेट राहण्यासाठी आठवणीनं कसमादे अपडेटला सबस्क्राईब करा. अन्न, वस्त्र, निवारा या व्यक्तीच्या प्राथमिक गरजा आहेत, पण हल्ली वीज असणं ही सुद्धा जीवनावश्यक बाब बनली आहे. ज्या ठिकाणी विजेवर आधारित उद्योगधंदे असतात त्या ठिकाणी तर वीज मोठ्या प्रमाणात लागतेच, म्हणजे विजेची मोठ्या प्रमाणात गरज असते. असाच एक मोठा जिल्हा आणि महत्त्वाचा जिल्हा म्हणजे नाशिक. नाशिकमध्ये दोन महावितरणाचे सर्कल आहेत, एक नाशिकमध्ये आणि दुसरं मालेगावमध्ये. आता गेल्या काही वर्षापासून मालेगाव आणि नाशिक या दोन्ही ठिकाणी विजेची मागणी मोठ्या प्रमाणात वाढते. या जिल्ह्यामध्ये MIDC क्षेत्र असल्याने तालुकेही जास्त आहेत आणि त्यामुळे विजेची मागणी देखील जास्त आहे. पूर्वी मालेगाव या शहरात महावितरण तोट्यात होतं. मग महावितरणकडून नागरिकांना सोयीसुविधा देणं अशक्य होत असल्याने महावितरणने मालेगाव पॉवर सप्लाय लिमिटेड या कंपनीला ठेका दिला. त्या बदल्यात महावितरणला या कंपनीनं पैसे देणं बांधील होतं. तसेच शहरातील वीज पुरवठा नियमित करणं, लोकांना चांगल्या सेवा देणं हे या कंपनीचं काम होतं. पण झालं मात्र वेगळंच. आता कंपनी चक्क शासन आणि नागरिकांच्या डोक्यावर नाचतेय असं वारंवार होणाऱ्या आंदोलनावरून दिसून येते. या कंपनीनं ठेका घेतल्यापासून नागरिकांच्या समस्या कमी होण्यापेक्षा जास्तच वाढत आहेत. शहरातील डोकेदुखी वाढल्या आणि कंपनीनं नागरिकांची पिळवणूक सुरू केली असं दिसून येते. पालकमंत्र्यांनी सांगितलेल्या आदेशाला देखील या कंपनीनं केराची टोपली दाखवली आहे. म्हणून आधी आपण जाणून घेऊया की नेमकं नागरिकांच्या कंपनीबाबत काय काय समस्या आहेत, ही कंपनी नेमकं काय करते याबद्दल. आता ही जी कंपनी आहे ती कंपनी दुरुस्तीच्या नावाखाली दररोज तासन तास वीज पुरवठा खंडित करते आणि ही सत्ता नित्याचीच बाब बनली आहे. वीज वितरणाचा खाजगी ठेका घेतलेल्या मालेगाव वीज पुरवठा कंपनीच्या मनमानीचा हा परिपाक असून त्यामुळे ग्राहक त्रस्त झालेत. मोठ्या मोठ्या कारखान्यांना संगनमताने अवैध वीज पुरवठा देखील केला जातो आणि त्याचा जो भुर्दंड आहे तो सर्वसामान्यांना बिलात वाढीव आकारणी करून केला जातो.
10 बाय 20च्या खोलीत राहणाऱ्यांना तर 5-5 लाखांची विजेची बिलं आल्याची अनेक घटना समोर आल्यात. कंपनीच्या गलथान कारभारामुळे हे असं झालं असून उलटपक्षी कंपनीकडून पोलीस आणि यंत्रणा हाताशी धरून गुन्हे दाखल केल्याच्या घटना वारंवार घडताना दिसतात. शिवाय कंपनीचा वीज पुरवठा हा सर्वसामान्यांना परवडणारा नसल्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. घरगुती ग्राहकांना तर दर महिना 10 ते 12 हजार रुपये बिल येत आहे. याशिवाय काही ठराविक ग्राहकांना हाताशी धरून वीज चोरी देखील केली जात असल्याचं समोर आले. शहरातील 70% लोकांचा जो रोजगार आहे तो यंत्रमागावर अवलंबून आहे. तर मग वीज पुरवठ्यात व्यत्यय आला की शहरातील बहुसंख्य घटक प्रभावी होतात. असं असूनही पूर्वीपेक्षा दुप्पट दुप्पट बिल आहे ते कारखान्यांना येते आणि याची जर तक्रार नोंदवायची झाल्यास शहरातील बहुसंख्य जे नागरिक आहेत ते अशिक्षित आहेत, त्यामुळे या संदर्भात ऑनलाईन तक्रार करू शकत नाहीत. आणि सदर कंपनीच्या ऑफिसमध्ये जर नागरिक चौकशी करायला गेले, न्याय मागायला गेले तर अधिकारी दमदाटी करत असून उलट जास्त बिल आकारतात, अशा देखील घटना घडल्याचं सांगण्यात येते. आणि सगळ्यात कहर म्हणजे बिल वसुलीसाठी संबंधित कंपनीनं पोलीस अथवा बाउन्सर उभे करून वसुली सुरू केल्यामुळे मालेगाव शहरात हुकुमशाही पद्धतीनं कंपनी प्रशासन कामकाज करीत आहे अशी टीका होते. आणि यामुळंच नुकताच करारातील अटी शर्तींप्रमाणे वीज वितरण सेवा पुरवण्यात असमर्थ ठरलेल्या आणि मनमानी कारभार तसेच कर्मचाऱ्यांच्या अरेरावीमुळं वादग्रस्त ठरलेल्या मालेगाव पॉवर सप्लाय या खाजगी वीज वितरण कंपनीच्या कारभाराविरोधात शहरात सर्वपक्ष आंदोलन करण्यात आलं. कंपनी हटाव मालेगाव बचाव अशा घोषणा आंदोलकांनी दिल्यात. तर आंदोलनात सहभागी झालेल्या काही त्रस्त नागरिकांनी चक्क वेळ आल्यास कायदाच हातात घेऊ आणि कंपनीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मालेगावात फिरणं अवघड करून टाकू असा दम देखील भरला. आता हे काही पहिल्यांदा झाले का, तर असं नाही आहे. याआधी मालेगाव शहरातील बंडूकाका बच्छाव यांच्या नेतृत्वाखाली 12 बलुतेदार, सुनीलाबा गायकवाड, माजी आमदार आसिफ शेख, मुस्तकीम डिग्निटी, आमदार युक्ती इस्माईल, राष्ट्रवादीचे दिनेश ठाकरे, आम्ही मालेगावकर संघटना यांच्यासह शहरातील जवळपास सर्व सामाजिक संघटनांनी एकत्रित येत या कंपनीच्या विरोधात कंपनी हटावचा नारा दिलाय. आणि त्याच विषयी येणाऱ्या काळात देखील मोठं मोठं जन आंदोलन होण्याचे संकेत देखील संघटनांनी दिलेले आहेत. आता या सर्व आंदोलनाच्या आणि तक्रारीच्या पार्श्वभूमीवर आता थेट पालकमंत्र्यांनी यात उडी घेतली. पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली यासंबंधी नुकतीच बैठक झाली आणि या बैठकीत अक्षरशः तक्रारींचा पाऊस पडला. तर त्यात मंत्र्यांच्याच निकटवर्तीयांचे देखील कामं होत नसल्याचं समोर आल्याने या बैठकीत MPCL कंपनीच्या अधिकाऱ्यांना सुनावण्यात आले. शिवाय या कंपनीत पालकमंत्री भुसे यांनी कंपनी प्रशासनाला धारेवर धरत नागरिकांच्या समस्या येत्या पंधरवड्यात सोडवाव्या, अन्यथा कठोर शासन केलं जाईल असा सज्जड दमच दिला.
यापूर्वीही बैठका झाल्या, यापूर्वीही कंपनीच्या अधिकाऱ्यांना सुनावण्यात आलं, मात्र तरीही त्यांच्यावर काहीच कारवाई का बरं करण्यात आली नाही? कंपनी, प्रशासन, सरकारमधील जबाबदार मंत्र्यांच्या आदेशाला देखील जुमानत नसल्याचं दिसतंय. मग याबाबतीत पालकमंत्र्यांनी आधीच लक्ष घालणं आवश्यक होतं, पण आता उशिरा का होईना मालेगावकरांची होणारी होरपळ थांबावी एवढंच आहे. आता या कंपनीनं महावितरणला म्हणजेच शासनाला शेकडो कोटींचं देणं बाकी आहे. इतकी मोठी वसुली बाकी असताना या कंपनीला इतकी सवलत काय? वर्षाकाठी मालेगाव शहरावर मेंटेनन्ससाठी करण्यात येणाऱ्या मेंटेनन्स खर्च देखील होताना दिसत नाही आहे. मग या ठिकाणी महावितरण आणि या कंपनीचं काही गौड बंगाल आहे का, असा सवाल देखील इथं नक्कीच उपस्थित होतो. अजून एक म्हणजे इतके आंदोलन होत आहेत, इतक्या तक्रारी येत आहेत, इतक्या वेळा सांगितलं जात असून कंपनीवर काहीच कारवाई का केली जात नाही आहे? मग प्रशासन देखील गप्प आहे. मग प्रशासनाच्या वर देखील असा कोणी अधिकारी आहे का किंवा असा कोणता नेता आहे का जो या कंपनीला पाठीशी घालतोय, असा सवाल देखील उभा राहण्यास नक्कीच इथं वाव आहे. या कंपनीच्या मनमानी कारभारामुळं एक दिवस मालेगावची कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात येईल हे आजच्या या सगळ्या प्रकरणावरून तरी नक्कीच दिसतंय. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? एक मालेगावकर म्हणून, एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा विषय महत्त्वाचा वाटल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसाठी कसमादे अपडेटला आवर्जून सबस्क्राईब करा.